नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार दोनशे नव्याण्णवा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P S नाहीत, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी आपण हा जो काही व्हिडिओ आपण कव्हर करतो तर त्याचा पी डी एफ आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातो. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे तर छत्रपती शिवरायांच्या किती किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत नुकतंच समावेश करण्यात आलेला आहे? तर भारतासाठी अभिमानास्पद अशी गोष्ट ही आहे बघा. तर यामध्ये छत्रपती शिवरायांच्या बारा किती बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये नुकतंच समावेश करण्यात आलेला आहे. आता ती बारीक बारा किल्ले कोणकोणते आहेत ते आपण कव्हर करून घेऊया. पहिलं येतं बघा रायगड, त्यानंतर येतं शिवनेरी, राजगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि जिंजी. या बारापैकी अकरा किल्ले काय अकरा किल्ले हे आपल्या महाराष्ट्रात असून एक जो काही किल्ला आहे तर तो तमिळनाडू राज्यामध्ये आहे. ज्या जो तमिळनाडू राज्यातील किल्ला कोणता तर जिंजी, लक्षात ठेवायचं आहे जिंजी. जिंजी हा जो काही किल्ला आहे तर तो तमिळनाडू राज्यामध्ये असून बाकीचे अकरा किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. इथे प्रश्न कशावर विचारतील तर एकतर किल्ला दिला असेल आणि जिल्हा निवडायचा असेल किंवा एकूण किती जागतिक एकूण किती किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, तर अशा वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातील. कधी कधी जोड्या लावामध्ये देखील विचारला जाईल, जिल्हा किल्ला दिला जाईल आणि जिल्हा दिला जाईल, अशा प्रकारे प्रश्न विचारले जातील. तर लक्षात ठेवायचं आहे बारा किल्ले आहेत बघा, ज्यामध्ये अकरा महाराष्ट्रातील आहेत आणि एक हा तमिळनाडू राज्यातील आहे, जो जिंजी आहे बघा तमिळनाडू राज्यातील. भारतातील प्रथम जागतिक वारसा स्थळे पाहिली तर भारतातील प्रथम जागतिक वारसा स्थळे म्हणून एकोणीसशे त्र्याऐंशी साली दर्जा देण्यात आला होता. ती तीन आहेत बघा, अजिंठा, वेरूळ आणि आग्रा किल्ला. या तीन स्थळांचा बघा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी साली समावेश करण्यात आला होता. त्यानंतर त्याच वर्षी ताजमहल या ताजमहलचा देखील जागतिक वारसा यादीमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी साली समावेश करण्यात आला होता. जर आपण पाहिलं तर जगात सर्वाधिक जागता जागतिक वारसा स्थळे ही कोणत्या देशात आहेत तर इटली. लक्षात ठेवायचं आहे इटली या देशामध्ये जगात सर्वाधिक जाग जागतिक वारसा स्थळे आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतं चीन.
भारतामध्ये एकूण त्रेचाळीस जागतिक वारसा स्थळे होती. त्रेचाळीसावं कोणतं आहे तर मोईदम्स आसाम. लक्षात ठेवायचं आहे, मोईदम्स आसाम हे भारतातील त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळे होते. आता जर एकत्र किल्ल्यामध्ये पकडलं म्हणजे बारा किल्ले जर एकत्र पकडले तर भारतामध्ये चौवेचाळीस जागतिक वारसा स्थळे होतील. आणि जर हे बाराच्या बाराही किल्ले वेगवेगळे पकडले तर भारतामध्ये एकूण पंचावन्न जागतिक वारसा स्थळे होतील. लक्षात ठेवायचं आहे, जसं अपडेट होईल तसं आपण सांगणार आहोत. जर एकत्र बारा किल्ले पकडले तर भारतामध्ये चौवेचाळीस जागतिक वारसा स्थळे होतील आणि जर हे बारा किल्ले वेगवेगळे पकडले तर एकूण पंचावन्न जागतिक वारसा स्थळे होतील. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये पस्तीस सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळे असून सात नैसर्गिक आहेत आणि एक मिश्र, आणि आता नव्याने समाविष्ट करण्यात आलेले बघा हे बारा किल्ले लक्षात ठेवायचे आहेत. बारा किल्ले पुन्हा एकदा सांगतो, रायगड, शिवनेरी, राजगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, जिंजी या सर्वांचे जिल्हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, इस्रो हे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर इस्रो हे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र हे पर्याय ड गुजरात. कोणत्या? गुजरात राज्यात बघा उभारण्यात येणार आहे. भारताचे सध्याचे अवकाश केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे बघा, जे आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे. नाव काय? तर सतीश धवन स्पेस सेंटर असं नाव आहे बघा, जे श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. जर इस्रोची आपण स्थापना पाहिली तर एकोणीसशे एकोणसत्तर किंवा एकोणीसशे एकोणसत्तर साली इस्रोची स्थापना झाली होती. त्यावेळी अध्यक्ष कोण होते कमेंट करून सांगायचं आहे. मुख्यालय इस्रोचे आहे बंगळुरू या ठिकाणी आणि इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर व्ही नारायणन हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता इस्रोवरून आठवलं, एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर गगनयान वर्ष. लक्षात ठेवायचं आहे, गगनयान वर्ष म्हणून इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष घोषित केलेले आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र राज्य कितवे राज्य ठरलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच पावसाळी अधिवेशनात, लक्षात ठेवायचं जे काही पावसाळी अधिवेशन होत आहे बघा, तर विधानसभेमध्ये जनसुरक्षा कायदा हे नुकतंच मंजूर करण्यात आले आणि असे करणारे महाराष्ट्र राज्य हे पाचवे राज्य ठरलेले आहे. कितवे? पाचवे राज्य ठरलेले. आता पाचवे जर महाराष्ट्र ठरलेलं आहे तर पहिलं कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, आंध्र प्रदेश हे जनसुरक्षा कायदा लागू करणारे किंवा मंजूर करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, पहिले आहे आंध्र प्रदेश, पाचवे आहे आपले महाराष्ट्र. नुकतंच विधानसभेमध्ये याला मंजुरी मिळालेली आहे. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर. सर्वात तरुण जरी विचारलं तर राहुल नार्वेकर हेच उत्तर असणार आहे. प्रश्न चौथा आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आयुक्तांवर एकतरी प्रश्न हा विचारला जातो, त्यासाठी I am P आहे. त्याचं कारण काय ते पण आपण पाहणार आहोत. तर प्रश्न चौथा आहे, मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे नवे पोलीस आयुक्त कोण बनलेले आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, निकेत कौशिक. कोण तर निकेत कौशिक हे मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे नवे पोलीस आयुक्त बनलेले आहेत. कोणाच्या जागेवर? तर मधुकर पांडे. लक्षात ठेवायचं आहे, मधुकर पांडे यांच्या जागेवर निकेत कौशिक हे आता मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचे नवे पोलीस आयुक्त म्हणून कारभार सांभाळणार आहेत. आता मधुकर पांडे, तर मधुकर पांडे यांची बघा नुकतंच तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर मनसे आणि शिवसेना, जे काही ठाकरे गटाची शिवसेना आहे बघा, तर या दोन्ही पक्षांनी विजय मेळावा साजरा करण्याचं ठरवलं होतं बघा मीरा भाईंदर या ठिकाणी. आणि त्यामध्ये जो काही राडा झाला बघा, त्यामध्ये मधुकर पांडे यांनी परवानगी नाकारली होती मोर्चाला आणि त्यामध्ये जो काही राडा झाला त्यामुळे मधुकर पांडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि त्या जागेवर आता निकेत कौशिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर आपण देवेन भारती हे पाहिलं तर देवेन भारती हे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त असून आता त्यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जातो बघा मुंबईवर, तर मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. अमितेश कुमार पुण्याचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे पुणे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, मुंबईतील कर्नाक पूल आता कोणत्या नावाने ओळखला जाणार आहे? तर मुंबईतील कर्नाक पूल पर्याय क सिंदूर पूल म्हणून ओळखला जाणार आहे. जे काही भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते बघा पाकिस्तान विरुद्ध, तर त्यासाठीच सिंदूर पूल असे याचे नाव ठेवण्यात आलेले आहे बघा, जे मुंबईमध्ये आहे कर्नाक पूल. याचे उद्घाटन नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. लक्षात ठेवायचा हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. ऑपरेशन सिंदूरवरून या कर्नाक पुलाचे नाव ठेवण्यात आलेले आहे सिंदूर पूल, जे मुंबई या ठिकाणी आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशांच्या संसदेत भाषण केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर आपण त्यांना आतापर्यंत किती देशांचे पुरस्कार मिळालेले आहेत बघा, तर ते देखील रिव्हिजन म्हणून पाहणार आहोत. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड सतरा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत एकूण सतरा देशांच्या संसदेत भाषण केलेले आहे. आता हे झालं भाषणाचं. तर नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर सत्तावीस. किती? सत्तावीस देशांच्या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत सन्मानित करण्यात आलेला आहे. यावर प्रश्न बनतो बघा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर दुसरा जर प्रश्न विचारला तर जगामध्ये सर्वाधिक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करणारे पंतप्रधान कोण? तर नरेंद्र मोदी हे जगामध्ये सर्वाधिक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करणारे पंतप्रधान ठरलेले आहेत. बघा, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा सत्तावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर नमिबिया. कोणत्या देशाचा? नमिबिया या देशाचा त्यांचा शेवटचा सत्तावीसावा पुरस्कार आहे. त्याचं नाव एकदा सांगतो, Order of Most Ancient Welwitschia Mirabilis असं त्या पुरस्काराचं नाव आहे बघा. आणि हे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय नेते देखील ठरलेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. सव्वीसावा कोणत्या देशाचा होता? ब्राझील. ब्राझील देशाचा सव्वीसावा होता. पहिला कोणत्या देशाचा होता? तर सौदी अरेबियाचा होता, सौदी अरेबियाचा. प्रश्न सातवा आहे, ॲपलचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सी ई ओ कोण बनले आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ब सबीह खान. कोण? सबीह खान हे ॲपलचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेले आहेत. आता मुख्य कार्यकारी अधिकारी सी ई ओ हे सबीह खान आहेत, तर संस्थापक कोण आहेत ॲपलचे? तर स्टीव्ह जॉब्स. स्टीव्ह जॉब्स हे ॲपलचे संस्थापक आहेत. इथे दोन महत्त्वाचे सी ई ओ दिसत आहेत बघा, जे परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. आता सुंदर पिचाई, सुंदर पिचाई हे गुगलचे सी ई ओ आहेत. कोण? गुगलचे सी ई ओ. आणि सत्या नाडेला हे मायक्रोसॉफ्ट, कशाचे? मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ आहेत. एक नाव लक्षात ठेवायचं आहे, संजोग गुप्ता. काय तर संजोग गुप्ता. संजोग गुप्ता कशाचे सी ई ओ बनले आहेत? तर I C C. Jay Shah हे अध्यक्ष आणि I C सीचे सी ई ओ कोण बनले आहेत? तर संजोग गुप्ता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. वैभव तनेजा कालच प्रश्न विचारण्यात आला होता बघा.
हे क-, काय बनले आहे, म्हणजे यांची निवड कशा त्या कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली आहे कमेंट करून सांगायचं आहे. वैभव तनेजा. पुढचा आठवा प्रश्न आहे, परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये महाराष्ट्राने देशात कितवे स्थान पटकावलेले आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय आठवा. परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्राने देशात आठवे स्थान पटकावलेले आहे. कितवे? आठवे स्थान पटकावलेले आहे. पहिल्या स्थानावर आहे पंजाब. पंजाब राज्याने यामध्ये पहिले स्थान पटकावलेले आहे. परख या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेमार्फत केलेल्या राष्ट्रीय सर्वेक्षणमध्ये सर्व इयत्तेत किती? सर्व इयत्तेत कोणत्या जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे महाराष्ट्रातील? तर कोल्हापूर. लक्षात ठेवायचं आहे, कोल्हापूर जिल्ह्याने सर्व इयत्तेत प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, यावर प्रश्न विचारला जाईल. कोणता संघ हा I P एलमधील सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी बनला आहे? याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ आर सी बी म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हा जो काही संघ आहे तर तो I P L मधील सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी बनला आहे. हे केव्हा घडलं? तर जेव्हा आर सी बीने I P L दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये पंजाब किंग्सचा पराभव केला आणि I P एलचे विजेतेपद पटकावले, त्यानंतर आर सी बी हा जो काही संघ आहे तर तो सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी म्हणून नुकतंच बघा सर्वांसमोर आलेला आहे. अगोदर हा संघ नव्हता, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. I P L विजेता कोण आहे दोन हजार पंचवीसचा? तर आर सी बी आहे. उपविजेता आहे पंजाब किंग्स. जर सर्वात तरुण वयात R C B I C I P एलमध्ये पदार्पण करणारा खेळाडू जर आपण पाहिला तर वैभव सूर्यवंशी. नाव लक्षात ठेवायचं आहे, वैभव सूर्यवंशी हा जो का जो काही खेळाडू आहे बघा तर तो शतक करणारा, काय शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू, तसेच I P एलमध्ये पदार्पण करणारा देखील सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे. आणि त्याने नुकतंच बघा अंडर नाईन्टीनमधील सर्वात वेगवान शतक देखील ठोकलेलं आहे इंग्लंड विरुद्ध. त्यासाठी हा वैभव सूर्यवंशी चर्चेत आलेला आहे. जर यावर प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे, जो राजस्थान रॉयल्स, काय राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळतो. त्यानंतर I P एलमधील I P एलच्या इतिहासातील सर्वाधिक किमतीवर विकला जाणारा खेळाडू जर विचारलं तर ऋषभ पंत. लक्षात ठेवायचं आहे ऋषभ पंत जो I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू देखील ठरलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर येतो श्रेयस अय्यर.
पुढचा दहावा प्रश्न आहे, दानस या नावाचे चक्रीवादळ नुकतंच कोणत्या देशात आलेले आहे? तर पर्याय क तैवान. तैवान या देशात आलेले आहे दानस या नावाचे चक्रीवादळ. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी थ्री I atlas three या इंटरस्टेलर ऑब्जेक्टचा नुकताच शोध लावला आहे? तर पर्याय ब चिली. चिली या देशातील शास्त्रज्ञांनी थ्री I atlas तिसऱ्या इंटरस्टेलर ऑब्जेक्टचा नुकतंच शोध लावलेला आहे. बारावा प्रश्न आहे, अकराव्या इंडिया मक्का मेज या शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी अकराव्या इंडिया मक्का मेज शिखर परिषदेचे आयोजन नुकतंच करण्यात आले आहे. तेरावा प्रश्न आहे, जामाता हा जो काही अभ्यास आहे तर तो भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ जपान. जपान या देशा या देशासोबत भारत आणि जपान या देशासोबत जामाता हा जो काही अभ्यास आहे जो संयुक्त तटरक्षक दलाचा अभ्यास आहे बघा. कोणाचा? संयुक्त तटरक्षक दलाचा अभ्यास आहे. तर तो चेन्नई चेन्नईच्या समुद्र किनाऱ्यावर किनाऱ्यावर आयोजित करण्यात आलेला आहे. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले असा प्रश्न विचारला तर भारतातील चेन्नई जे तमिळनाडू राज्यात आहे बघा, तर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे जामाता या संयुक्त तटरक्षक दलाच्या अभ्यासाचे, जे भारत आणि जपान या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. आता प्रश्न आहे तटरक्षक दलाबाबत, तर भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख आहेत. चौदावा प्रश्न आहे, जागतिक लोकसंख्या दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय क अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस हा साजरा करण्यात येतो. पंधरावा प्रश्न आहे, जगात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या देशात आहे? आपल्या भारतात आहे बघा. दुसरा क्रमांक येतो चीन. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, कलादान प्रोजेक्ट ही भारत आणि कोणत्या देशाची योजना आहे? तर कलादान प्रोजेक्ट ही भारत आणि म्यानमार या देशाची योजना आहे. सोळावा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, तर World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे भारतातील अहमदाबाद या ठिकाणी कोणत्या वर्षी आयोजन करण्यात येणार आहे? तर पर्याय ड दोन हजार एकोणतीसला अहमदाबाद, भारतातील अहमदाबाद या ठिकाणी World Police and Fire Games या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. नुकतंच ही स्पर्धा दोन हजार पंचवीस ही जी काही स्पर्धा आहे तर ती अमेरिका या देशामध्ये पार पडलेली आहे बघा, अमेरिका या देशामध्ये. आणि त्यामध्ये भारताने तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. पदक तालिकेमध्ये कितवा क्रमांक पटकावलेला आहे? तर तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. भारताने यामध्ये एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी पदके जिंकलेली आहेत. किती? पाचशे अठ्ठ्याऐंशी पदके. त्यामध्ये दोनशे ऐंशी सुवर्ण पदकांचा समावेश आहे. याची प्रथम आवृत्ती कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली होती? तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रथम आवृत्ती ही आयोजित करण्यात आली होती. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरती असतात तर त्यासाठी ते I am P असत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याचा पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.